मिरज शासकीय रुग्णालयामध्ये बाळचोरी प्रकरणी परिचारिकांना दोषी ठरवण्याच्या निर्णयाचा शासकीय रुग्णालयामधील परिचारिकांनी जोरदार विरोध केला आहे. राज्य परिचारिका संघटना आणि गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनने चौकशी अहवाल नाकारत परिचारिकांवर कारवाई झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. गुरुवारी याबाबत Maharashtra government nurses association Kolhapur पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा ॲडव्होकेट हशमत हावेरी यांनी मिरज शासकीय रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांची भेट घेत परिचारिकांना दिलेल्या नोटिसा तात्काळ मागे घेण्यात याव्यात, अन्यथा काम बंद करण्याचा इशारा दिला आहे. दिनांक तीन मे रोजी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात प्रसूती पश्चात कक्षातून तीन दिवसाचे बाळ चोरीला गेले होते. या प्रकरणी रुग्णालयाच्या चौकशी समितीने संबंधित परिचारिका आणि सुरक्षा रक्षकांना दोषी ठरवून कारवाईची शिफारस केली आहे. या प्रकरणाचा पोलीस तपास सुरू असताना रुग्णालय प्रशासनाने चौकशी समितीच्या अहवालानुसार सहा परिचारिकांवर कारवाईसाठी अहवाल पाठवला आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशननं समितीचा अहवाल नाकारला आहे. परिचारिकांवर कारवाई आणि चौकशी समितीचा अहवाल चुकीचा आहे. चौकशी अहवाल आणि चौकशी समिती आम्हाला मान्य नाही. संबंधित परिचारिकांवर कोणती कारवाई होऊ नये. याबाबत अधिष्ठातांनी चौकशी करून परिचारिकांना न्याय मिळेपर्यंत सर्व परिचारिका काळ्या फिती लावून काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी Maharashtra government nurses federation Miraj शाखा अध्यक्ष प्रतिभा हेटकाळे, उपाध्यक्ष वरुण सत्याचारी, सचिव सॅमसन दारुवाला, सहसचिव पंकज किटवाडकर, खजिनदार खजिनदार अनिता हातलगे, दीपक सूर्यवंशी, सुग्रा नदाफ, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर शाखा मिरज यांचे अध्यक्ष ज्योती कदम, उपाध्यक्ष आशिष ओंबासे, इरफान तेरदाळकर, सचिव राहुल भोसले, हमीद मुल्ला आणि इतर कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.
हे अ, मिरज मिशन अ, या हॉस्पिटलमध्ये, आमच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अ, एक बाळ चोरीला गेलं होतं. म्हणजे काय कुणी नेलं होतं काही माहीत नाही आहे, पण त्याचा इतका ओवापोह करून की नाही, म्हणजे कुणी नेलं काय हे चौकशी करायच्या आधी प्रशासनानं आमच्या परिचारिकांना मेमो दिले होते. त्याबद्दल त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज इथं महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या अध्यक्ष मी हशमत हवेली इथे आलेली आहे पश्चिम महाराष्ट्राची. तर आमची त्यांच्याशी अशी चर्चा झाली की बाबा तुम्ही सिक्युरिटी गार्ड कशाला नेमले? परिचारिका आणि नर्सिंग करायचं काय मुलं मोजत फिरायची, बघत फिरायची? एका एका नातेवाईक पेशंटकडे चार चार नातेवाईक येतात. प्रत्येकाचे तसे जर साठ पेशंट असले तर प्रत्येकाचे दोन धरा मिनिमम किती झाले? पेशंट प्लस दोन नातेवाईक. एवढ्या क्राऊडमध्ये आमच्या परिचारिका इतक्या चांगल्या सेवा देत असताना प्रशासनाचा गलथानपणा आहे की त्यांनी सगळं सोडलंय आणि आमच्या परिचारिकांना मेमो दिला आहे. तर आज आमची तीच मागणी होती की तुम्ही कायद्याने कामं करा, परिचारिकांचा परिचर्ये सेवेव्यतिरिक्त इतर काही संबंध येत नाही. तुम्ही सिक्युरिटी गार्ड पगार देऊन नेमलेले आहेत, त्यांना विचारा, तुम्ही हायर अथॉरिटी आहे, काय झाले तुमचं तुम्ही बघा. ह्या परिचारिकांना अजिबात धरायचं नाही आणि तुम्ही जे मेमो दिलेले आहे ते ताबडतोब दोन दिवसाच्या आत परत घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी दोन दिवसाच्या आत जर परत नाही घेतले तरी त्यात पूर्ण काम बंद करणार असं आम्ही त्यांना आता आम्ही सांगून आलेलो आहे.